हॅलो फ्रेंड्स, मी megha, Megha's boutique या चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ जो आहे आपला फ्रंट आणि बॅकच्या मुंड्यामध्ये जो फुगा येतो त्याच्यावरती असणार आहे. तर असं काय कारण असतं ज्यावेळी आपण ब्लाऊज व्यवस्थित कटिंग करूनसुद्धा किंवा ब्लाऊज व्यवस्थित शिवूनसुद्धा फिटिंगच्या टायमिंगला काय होतं की फ्रंट आर्महोलमध्ये फुगा येतोय किंवा बॅक आर्महोलमध्ये फुगा येतोय किंवा झोळ पडतोय. तर असे प्रॉब्लेम आपल्याला होऊ नये त्यासाठी आपण काय करायला हवं किंवा काय त्याचं कारण असू शकतं ज्यामुळे आपल्या फिटिंगच्या टायमिंगला जे आपले जे असे प्रॉब्लेम आहेत तर ते होत असतात. तर आता सगळ्यात आधी आपण इथं काय करायचं आहे, पेपरवरती मार्किंग करून घ्यायचं आहे नॉर्मल आपल्या ब्लाऊजचं. तर हे 40 साईज आहे, तर मुद्दाम मी जास्त जे हेवी साईज आहे तर ते तुम्हाला दाखवत आहे, कारण काय होतं की जास्त जी आपल्या मोठ्या साईज असतात तर त्यांना हे जास्त प्रॉब्लेम जे आहेत तर ते होत असतात. तर आता सगळ्यात आधी मी ते टाकलेले आहे आपल्या ब्लाऊजची पूर्ण उंची टाकलेली आहे. त्याच्यानंतर शोल्डर मी 5.5 इंच टाकलेला आहे, मुंडा 6 इंच घेतलेला आहे 40 साईजसाठी. त्याच्यानंतर प्रॉपर आपण माप टाकायचं आहे छातीचं 10 इंच, तर 2 इंच प्लस आपण याच्यामध्ये मार्जिन ॲड करायचं आहे, जसं की आपण नेहमी प्रत्येक ब्लाऊजमध्ये करत असतो, 2-2 इंच मार्जिन ॲड करत असतो. कमर 8.5 इंच आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आपण 2 इंच मार्जिन जे आहे तर ते ॲड करायचं आहे. तर आता हे बघा, आणि त्यानंतर दाखवल्याप्रमाणे छाती आणि जी कमर आहे आपण अशी जोडून घ्यायची आहे. आता आपण बघणार आहोत की मुंड्यामध्ये जो आहे ब्लाऊज व्यवस्थित आपण कटिंग करून किंवा व्यवस्थित शिवून सुद्धा फुगा का येतो किंवा झोळ का येतो. आता त्याचं पहिलं कारण जे आहे तर ते असं आहे की छातीत ब्लाऊज ज्यावेळी लूज बसतं तर त्यावेळी काय होतं की छातीमध्ये आणि मुंड्यामध्ये फुगा येतो. तर बऱ्याच वेळेला मला कमेंटसुद्धा अशा येतात की छातीमध्ये झोळ येतोय किंवा फुगा येतोय. जर तुम्ही अर्धा इंचसुद्धा छातीमध्ये ब्लाऊज लूज ठेवलं तरीसुद्धा तो जो प्रॉब्लेम आहे तर तो होतो. तर त्यामुळे ज्यावेळी आपण ब्लाऊज fitting करतो तर त्यावेळी एकदम प्रॉपर fitting करायला हवं, तरच तुमचं जे ब्लाऊज आहे व्यवस्थित बसतं. जर तुमच्या ब्लाऊजचं फिनिशिंग चांगलं असेल किंवा कटिंग चांगलं असेल आणि तुम्ही फिटिंगच व्यवस्थित केलं नसेल तरी ब्लाऊज काय होतं, बिघडतं. तर त्यामुळे काय करायचं आहे, प्रॉपर जे आपलं fitting आहे आपल्या ब्लाऊजचं तर ते करायचं आहे. आता दुसरं कारण असं आहे की ब्लाऊजला मुंड्यामध्ये फुगा येणं, तर मुंड्याचा शेप चुकल्यानंतर सुद्धा हा जो प्रॉब्लेम आहे तो होत असतो. तर आता बऱ्याच वेळेला काय होतं की ज्या नवीन शिकणाऱ्या असतात लेडीज, तर त्यांना काय होतं की मुंड्याचा जो शेप आहे लगेच काढता येत नाही किंवा त्यांना लगेच मुंड्याचा जो शेप आहे तर तो जमत नाही. तर त्यावेळीसुद्धा काय होतं की फ्रंट आर्महोलमध्ये आणि बॅक आर्महोलमध्ये फुगा येतो किंवा झोळ येतो. तर मुंड्याचा शेप चुकल्यानंतर सुद्धा आपला हा जो प्रॉब्लेम आहे तर तो होतो. तिसरं आपलं कारण आहे, ज्यावेळी आपण स्लीव्ज कटिंग करतो तर त्या स्लीवचा सुद्धा शेप जो आहे एकदम व्यवस्थित यायला हवा, परफेक्ट यायला हवा. समजा तुम्ही आर्म होल मुंडा जो आहे व्यवस्थित काढला आणि स्लीवचा जर शेप द्यायला चुकला तरीसुद्धा जो फुगा आहे मुंड्यामध्ये तर तो येतो. तर त्यामुळे आपल्याला ही जी कारणं आहेत व्यवस्थित आपल्या लक्षात ठेवूनच मग जे fitting आहे ब्लाऊजचं किंवा ब्लाऊजचं कटिंग आहे तर ते करायला हवं. आता चौथं आपलं कारण असं आहे की कमरेमध्ये सुद्धा आपलं ब्लाऊज जर लूज असेल तरीसुद्धा काखेमध्ये फुगा येतो, छातीमध्ये फुगा येतो. तर ते कसं, कमरेमध्ये ज्यावेळी ब्लाऊज लूज असेल तर त्यावेळी काय होतं की ते पाठीमागच्या साईडने उचलतं आणि जे शोल्डर आहे आपलं तर ते पुढच्या साईडला येतं.
पुढच्या साईडला शोल्डर आल्यामुळे काय होतं, गळासुद्धा आपला खूप पुढे येतो आणि त्याच्यामुळे काय होतं की स्लीवचा जो शेप आहे किंवा fitting जे आहे ते पूर्ण छातीमधलं आणि स्लीव्जमधलं पूर्ण बिघडतं आणि त्यामुळे सुद्धा छातीमध्ये आणि मुंड्यामध्ये जो आहे आपल्याला झोळ बघायला मिळतो. तर अशा वेळी आपल्याला काय करायचं आहे, छातीमध्ये कमरेमध्ये ब्लाऊज जे आहे व्यवस्थित fitting करायला हवं. मुंडा जो आहे एकदम प्रॉपर पद्धतीने आपल्याला जो शेप आहे तर तो द्यायचा आहे. स्लीवचा सुद्धा शेप एकदम आपल्याला व्यवस्थित द्यायचा आहे. तर स्लीवचे सुद्धा माझे भरपूर असे व्हिडिओ आहेत चॅनलवरती. जर तुम्ही अंदाजे स्लीव्ज कटिंग करत असाल तर तसं करू नका. तर मी माझ्या व्हिडिओमध्ये एकदम प्रॉपर पद्धतीने शेप कसा द्यायचा आहे स्लीव्जला तर ते सांगितलेलं आहे. अगदी नवीनसुद्धा शिकत असतील तर ते सुद्धा एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट शेप जो आहे देऊ शकता स्लीव्जला. तर त्यालासुद्धा मी एक मेजरमेंट ठेवलेला आहे स्लीव्जला, तर त्या मेजरमेंटनुसारच तुम्ही शेप जो आहे स्लीव्जला द्यायचा आहे, न अंदाजे देता. तर आता हे बघा आपलं माप झालेलं आहे नॉर्मल ब्लाऊजसाठी. तर नॉर्मल ब्लाऊजसाठी आपल्याला काय करायचं आहे की 1 इंच फ्रंट मुंड्याचा शेप द्यायचा आहे, बॅक मुंड्याचा शेप आपल्याला 1.5 इंचावरती द्यायचा आहे. आता मुंड्याचा इथं शेप बघू शकता की मी कशा पद्धतीने इथं देत आहे. फ्रंट मुंड्याचा जो शेप आहे आपल्याला अशा पद्धतीने द्यायचा आहे. आता जे प्रॉपर मी माप घेतलं होतं 10 इंच, तर तिथेच मी मुंड्याचा जो शेप आहे तो स्टॉप केला आहे. त्याच्या पुढे मी जो शेप आहे घेतलेला नाही. त्याच्यानंतर बॅक मुंड्याचा शेप आपल्याला द्यायचा आहे 1.5 इंचावरती आणि तो सुद्धा जिथं मी 10 इंच आपलं प्रॉपर माप घेतलं होतं छातीचं तर तो तिथेच आपल्याला स्टॉप करायचा आहे. तर आता हे बघा, तर जसा तुम्ही मुंड्याला शेप दिलेला आहे तसाच तुम्हीही मुंड्याला जो आहे शेप द्यायचा आहे. आता हे आपलं जे माप आहे किंवा हे जे मेजरमेंट आहे किंवा हा मुंड्याचा जो शेप आहे तर तो नॉर्मल ब्लाऊजसाठी आहे. म्हणजे बघा 34, 36, 38 इथंपर्यंत आपला जो हा शेप आहे तर तो व्यवस्थित बसतो आपल्याला. हा शेपने तुम्ही कटिंग करायचा आहे ब्लाऊज. पण काय होतं की बऱ्याच वेळेला आपल्याकडे जास्त मोठ्या साईजचे ब्लाऊज येतात किंवा 44, 46, तर सेम त्यांना जर हेच मेजरमेंट ठेवून तुम्ही कट केला तर काय होतं की त्यांचा एकतरी हाताचा जो भाग असतो तर तो मोठा असतो, एक्स्ट्रा फॅट असतो त्यांच्या हातामध्ये किंवा काकेमध्ये. तर यावेळी काय होतं की त्यांना जे ब्लाऊज आहे मुंड्यामध्ये टाईट बसतं किंवा मुंड्यामध्ये ब्लाऊज टाईट बसल्यामुळे शोल्डर पडण्याचे चान्सेस जे असतात तर ते जास्त असतात. तर अशा वेळी त्यांना काय करायचं आहे, आपल्याला मुंडा जो आहे अर्धा इंच आपल्याला डाऊन करायचा आहे बॅक साईडचा आणि फ्रंट पार्टचा. आता हे जे मी तुम्हाला माप दाखवणार आहे तर ते तुम्ही 40, 42, 44, 46 अगदी लास्टच्या साईजपर्यंत तुम्ही हे जे मुंड्याचा शेप आहे अशा पद्धतीने द्यायचा आहे. तर मी बऱ्याच कस्टमरांना माझे जे हेवी साईज आहे तर त्यांना मी हीच ट्रिक वापरत असतो. अगदी त्यांना व्यवस्थित बसतात, अजिबात झोळ वगैरे येत नाही किंवा फुगा वगैरे येत नाही, एकदम fitting व्यवस्थित बसतं. आता हेवी साईज लेडींचा काय प्रॉब्लेम होतो बघा, एकतर त्यांचा हाताचा जो भाग आहे तर तो जाड असतो, त्यानंतर त्यांचं जे फॅट आहे हातामध्ये तर तेवढं एक्स्ट्रा असतं. नॉर्मली लेडीजपेक्षा त्यांचं जे फॅट आहे तर ते थोडं एक्स्ट्रा असतं आणि त्यामुळे त्यांना काय होतं बऱ्याच वेळेला मुंडा टाईट होतो किंवा एकदम काखेमध्ये घट्ट बसतं ब्लाऊज आणि जे शोल्डर आहे खाली उतरल्यासारखं आपल्याला काही काही वेळा दिसतं किंवा बघा पुढच्या साईडला फुगा आणि मागच्या साईडला फुगा असं आपल्याला बघायला मिळतं. तर अशा लेडीजना आपल्याला कोणती ट्रिक वापरायची आहे किंवा कोणती टिप्स अशी आपल्याला वापरायचे आहेत. तर ते तुम्हाला मी या आर्महोलमध्येच सांगणार आहे की आपल्याला कशा प्रकारे जे आहे मुंड्याला जो आहे आपल्याला शेप द्यायचा आहे. तर व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघायचा आहे. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम होत असतील तर या व्हिडिओमध्ये तुमचे जे प्रॉब्लेम आहेत अगदी व्यवस्थित क्लिअर होणार आहेत. सो व्हिडिओ जो आहे एकदम शेवटपर्यंत बघा. आता आपण हा मुंड्याला जो आहे प्लस साईजला कसा आपण मुंड्याला जो शेप आहे तर तो द्यायचा आहे तर ते बघणार आहोत. तर आता हा आपण शेप दिलेला आहे तर तो नॉर्मल लेडीजसाठी आहे, त्यांना तुम्ही असा शेप देऊन शिवलात ब्लाऊज तर व्यवस्थित बसतात. पण हेवी साईजवाल्यांना काय करायचं आहे की बॅकचा जो आपला मुंडा आहे तर तो अर्धा इंच जो आहे आपल्याला डाऊन करायचा आहे खालच्या साईडला. तर ते बघा, तर यामुळे काय होतं की आपला मुंड्याचा जो भाग आहे तर थोडा आणखी जास्त जो आहे अर्धा इंच एक्स्ट्रा वाढतो आणि त्यामुळे त्यांचा जो मुंडा टाईट होतो तर तो टाईट अजिबात होत नाही आणि तो टाईट न झाल्यामुळे शोल्डरसुद्धा त्यांचं व्यवस्थित बसतं. तर त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे की अर्धा इंच बॅक साईडचा मुंडा आणि फ्रंटसुद्धा मुंडा जो आहे आपल्याला डाऊन करायचा आहे. आता हा मी अर्धा इंच जो मुंडा आहे आपला बॅक साईडचा डाऊन केला, त्याच्यानंतर फ्रंट मुंडासुद्धा आपण त्याला अटॅच करायचा आहे. तर आजची जी ट्रिक आहे, टिप्स आहे तर ती हीच होती. तुम्ही लहान साईज तयार करा किंवा मोठी साईज तयार करा, फिटिंग जे आहे एकदम महत्त्वाचं असतं. जर तुम्ही थोडं जरी लूज ब्लाऊजमध्ये सोडलं कमरेमध्ये किंवा छातीमध्ये तर ते कुठून ना कुठून तरी ते रिंकल्स पडत असतात किंवा फुगा येत असतो. तर त्यामुळे एकदम प्रॉपर असं जे ब्लाऊज आपलं fitting असलं तरच जे ब्लाऊज आहे आपल्या अंगामध्ये छान बसतं, व्यवस्थित बसतं. तर शोल्डर पडत आहे तर शोल्डर पडण्यावरती सुद्धा आपलं एक मोठं कारण असतं, तर ते म्हणजे कमरेमध्ये ज्यावेळी तुमचं ब्लाऊज लूज असेल तर त्यावेळी सुद्धा शोल्डर जे आहे पडू शकतं किंवा छातीमध्ये ब्लाऊज लूज आहे तरीसुद्धा तुमचं जे शोल्डर आहे पडू शकतं किंवा पायपिंग तुम्ही लूज लावले असेल तरी तुमचं शोल्डर जे आहे पडतं. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.